नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. आज आहे नागपंचमी, तर सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तर सकाळ सकाळ पतंग खेळायला लागला का रे? हां, आंघोळ करायची नाही का? नाही, सकाळ सकाळ पतंग खेळायला लागले ती पोरं.
दोरा अडकून देऊ नका पोहते ह्याच्यात.
आणि मी चालले घरात आता स्वयंपाक करायला. आज पोळ्याचा स्वयंपाक करायचा आहे, पुरणपोळी. चला डाळ पहिल्यांदा शिजत घालते. तर देवपूजा झाली आता माझी, देवपूजा करून घेतली, बाहेर रांगोळी काढून घेतली आहे. आणि चला सण आहे, सण आहे म्हणल्यावर पटापटा स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक करून वारवळायला जायचं आहे आपल्याला. तर इकडं डाळ घेतली, हरभऱ्याची डाळ, कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे. आता डाळ शिजत टाकून घेते आता मी. तर कुकरला डाळ लावली, कुकरला डाळ शिजतोपर्यंत पीठ मळून घेते. म्हणजे पीठ चांगलं मऊ होतं पोळ्या करूस तर, बाकी सगळं होतोपर्यंत पोळ्याला चांगलं पीठ होते. चला पीठ मळून घेते आता. कुकरला डाळ लावली, पीठ मळून झालं माझं. आणि इथं गूळ पण शिरून घेतलं आता. आता सूट बडीशेप भाजून घेते. इकडं सूट बडीशेप भाजूस तोपर्यंत आमटीचं सारण तयार सगळं करून घेते, काटून कुटून. डाळ चांगली शिजली आता, पुरणाला चटका देऊन घेते आता. सूट बडीशेप बारीक करून घेतली. आता इथं पुरणाला चांगला चटका देऊन घेते आता. गूळ टाकून घेतलाय. इथं चटका देऊस तोपर्यंत इकडं भात शिजतोय. तर पुरणाला चटका देऊन झाला आता. पुरण गारण गार होस तोपर्यंत भजे कुरवडी तळून घेते आता मी. आमटी टाकायची परत त्याच्यामध्येच. आता कढईत तेल तापाय ठेवलंय, कुरडे पापडे तळून घेते आणि मग परत भजी तळते. तेल तापले का बघू. बाहेर राधाला झोका बांधलाय चिचेच्या झाडाला, इलायचीच्या झाडाला बांधलाय झोका. बघू आपण थोड्या वेळानं स्वयंपाक झाल्यावर बाहेर. कुरडे पापडी आणि भजी तळून झालेत आता. आता आमटीला फोडणी देते येळून याच्या. आमटीला फोडणी द्यायला लागले आता. लसूण, कोथिंबीर, अद्रक, खोबरं, थोडंसं कढीपत्ता पेस्ट केली त्याची. आणि आता चांगला भाजून घेते तेलामध्ये.
इथं येळवण्याच्या आमटीला फोडणी दिली आता. आता पोळ्या राहिल्या त्या करायच्या. सगळं झालं, भात, आमटी, कुरवडी पापडी, भजे. आता पोळ्या करून घेते. कणिक आपली चांगली भिजली असेल आता. पुरण वाटून घ्यायला लागली. पुरण वाटून पोळ्या करायच्या राहिल्या त्या फक्त आता. चला पुरण वाटून घेते आता. तर आता पोळ्या करून घेते आता मी. कणिक पण चांगली भिजली आणि इथं पुरण पण चांगलं झालंय. चला पोळ्या करून घेते. आणि आपल्याला नैवेद्यासाठी तसले दिंडे करायचे आहेत गुळाचे. पोळ्या करते आधी आणि मग दिंडे करते. म्हणजे दिंड झाले की लगेच वारुळाला जाऊन यायला येते. बापू, ए बापू, आंघोळ करून घे बाळा, घे मग आंघोळ करून मग बस निवांत. मावर गेली असेल जा, पतंग उडवा गेली असेल जा, तू आंघोळ कर आधी. ती तुझी होती ती पहिले. आंघोळ करून खेळा आज दिवसभर खेळा. पाणी गार होईल परत इथं. बापू दात घास आधी. पीठ चांगलं भिजल्यामुळे आपल्या पोळ्या चांगल्या फुगायला लागल्या त्या सगळ्या.
काय बाली, ए बाली, बाली आंघोळ केली का नाही? का ग? सुट्टी आहे. कशी सुट्टी रे? कशी सुट्टी आहे? मी सांगू का बाले? मी सांगू कशी सुट्टी तुला? नागपंचमीची सुट्टी राज. आंघोळीला का लबाड्या लबाड लांडगा. हा खोटं बोलतो. आपा गेला का नाही आंघोळीला? आपा आंघोळीला गेला का नाही? कुठे गेला मग? पुण्याला? असंच फिरत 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 गेला मी. तू कर हाताने जा काकी घालते, काकी घाल म्हणा. नाही घालते, नाही घालते मला सांग. जा जा. आंघोळ करून जेवण करून जा.
तर आता पोळ्या करून झाले ते माझ्या आणि इकडं दिंडे पण करून झालेत. आता उकडून घेते, आता उकडलेले असतात. झाला आता सगळा पुरणपोळीचा. इथं भांडी भरून ठेवली ती. आधी वारुळाला जाऊन येतो आणि मग भांडी घासते. आता आमचं आवरून घेतो आणि मग जातो वारुळाला. तर इथं राधाचं आणि माझं आवरून झाले आणि आम्ही निघालो आता वारुळाला. ताट केले, चला जाऊया. तर इथं ताट करून झाले, फक्त आता ह्याच्यात दिंडे ठेवायचे राहिलेत, ते ठेवून घेते. तर आता इथं दिंडे उकडून झाले ते. ताटात ठेवून घेते. चला.
तर निघालोय आता आम्ही आणि जाता जाता हरळा आघाडी घ्यायची.
अगारी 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 नगारी.
ए चल राधा, चप्पल नको घाल राधा, नका इथं तर जायचंय, चप्पल नको घालू. पूजा चालू आहे बायांची करायला.
हातातनं पडून गेलो उडून.
जिगराव बाय कुठं जाती?
दोन काढ
हाय का कुठं आहे दीदी?
इकडं की मग तिकडून कवा येत बस.
आहे का
वळून धर की तिकडं, वळून धर की.
राधा? कुठे आहे राधा?
अगं त्याला काय म्हणतोय पण ते अडीचला वहिनी म्हणलं दीदीच म्हणत होता अर्जुनच्या पोरीला दोन सगळ्यांनी दीदीच म्हणायला लागले.
होय दीदीच म्हणते ती. ही
शिवानंद लावायची.
ढम्या
दीदी
देव बापा म्हणते ती बाई हे बाई हे बाई.
बाई बाई. तर आम्ही सगळेजण आलोय जावा जावा वारुळाला. खाली बसते असं इकडे तोंड करायला
सगळेजण आलो इथं वारुळाला. पूजा करून घेऊ. राधा करायला लागली पहिल्यांदा पूजा. राधाची पूजा करायची राहिली काल. दोन्ही हाताने होत.
दूध होता मी वरती आधी मग तू वत. थोडं थोडं होत दूध वत होत ना, थोडं थोडं होत काकी थोडं.
अगं रुपाली की इकडं उदबत्ती लावू
कुठं ते थोडं वेळत बसते.
हा बाजूला बाजूला थोडं दुसऱ्या बोळात होत थोडं पलीकडे एकात होत.
इथं होत थोडं, इथं इथं होत.
अगं जवळच्यात होत की. बस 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 बस.
आण. ठेव खाली.
ठेव खाली ठेव खाली पाया पड.
तस हे पुढचा कट साईड फाटलाय एक तिचा.
नाही तिला येत नाही ते आता. ट्रॅक्टर जिगऱ्या ट्रॅक्टर बस झाला, पसार झाला, बस करा
बंद करू का? चालू राहू दे.
करा हा, बंद करा बंद करा.
ती पूजा करून झाली आता. आता वर्ष पूजा करायला लागली.
तुमचं तर पीठ म्हणायचं लोक जरी म्हणू लागायचं कोण
सासूबाया गाणी म्हणायला लागले आता नागपंचमीची. धरा फेर.
मग आता ते मोबाईल फिरवायचा नीट कवार नाही म्हणू लागायचं.
इथं राधाची आणि बाळाची खेळ चालू आहे. राधा तू आणि दादा खेळ फुगडी का नाही झालं का?
अबे खडं बिडं बघू बाई, लय दिसते ते पायात.
आज कोण खेळते बाई.
आता वारुळाची पूजा करून झाली. आता इथं जावा जावा आम्ही सगळ्याजणी फुगडी खेळायला लागलोय.
ते दाब ते दाब ना.
दाबलंय ग बाये.
नका फिरा की पटापट जरा. एवढ्या हळूला.
भिंगतोय डेंजर.
तर आता ह्या दोघी
मजे मजे मजे.
काट्यात कुठं इकडे या की.
काके पुतणी चालू खेळायला.
चांगलीच करते. मग दोन त्या बाई काकीला फिरवते चांगली आहे.
बस बस.
चांगली.
आकाड माशी एकादशी,
माशी एकादशी,
श्रावण पंचम कोण्या दिवशी साजने बाई?
श्रावण
श्रावण पंचमी कोण्या दिवशी सावधाने बाई.
साजने बाई.
गया पंचमीची लाई,
अगया
अगया पंचमीची लाही,
पोळ्यान केली गाई साजने बाई.
पोळ्याने केली गाई साजने बाई.
शिलंगणान केली दाटी साजने बाई.
शिलांगणाने केली दाटी साजने बाई.
शिलंगणान केली दाटी साजने बाई.
दाटी कर हो गया.
शिलंगणाने
केली दाटी साजने बाई.
अगया शिलंगणाचं सोनं
अगया शिलंगणाचं सोनं,
दिवाळी बाईनं केलं येणं साजने बाई.
दिवाळी बाईनं केलं येन गजने बाई.
बस करा आता.
बस काय ना. आता ती पुढे मला राहू दे थोडं.
चला ट्रॅक्टर बघायचा, चला.
त्याला मोरू माळ्यावर झालंय का ग तोंडाला?
ट्रॅक्टर चला.
आले ते अंगाला पण आले ते.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर बघायचं का?
पावडर लावती जाते ना.
बघायचं माळावर आहे, माळावर.
काय ग ए कोमल काजलला पण सांगाय.
रोडावरनं जाऊन आलो आणि इथं आता भांडी घासून घेते. भांडी घासून परत जेवण करायचं, आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर चला भांडी घासून घेऊया. भांडी ती घासून झाली आणि इथं आम्ही आता जेवण करायला बसलोय. सगळ्यांनी जेवायला या. झाली, आवरून ठेवलं सगळं आणि इकडं झोका खेळायला आली मी. आता झोका खेळायला चालू आहे मुलांचा. इथं किती किती घे झोका घेताय रे?
Twenty four
twenty twenty. मला आहे का नाही मग ट्वेंटी? आज नागपंचमीचा झोका खेळावं लागतं मुलींनी, बायांनी, मुलांनी पतंग.
seven eight
तर ह्यांची आणलेली पतंग तुटून गेली. आता पप्पा पतंग आणायला लागले ते आता गावात ना, तोपर्यंत झोका खेळायला लागले ते.
eleven three
खेळू करू
ninety one
फरक लागला. माझं कोण माझं झोका?
four five six Seven,
राधा, तुला यायचं माझ्यासोबत खेळायला?
eight. मांडीवर बस. माझ्या आईने बी मला मागाशी मांडीवर बसलेला.
ये मान.
खेळत होती मुलं सगळी आणि इथं गावात आणले ते आता पतंगा मुलांना.
थांब थांब बोल.
अयो, कुठली कुणाला आणली? मोठे मोठे आणले ते गेला.
हे कोणाला घ्या.
हे मला हे पाहिजे, मला मला हे पाहिजे, मला मला रुद्र माझी पाहिजे, मला मला हे वाली पाहिजे, मला नका ते.
थांब. रुद्राची दरी बापू
ए, मला डोरेमॉनची पाहिजे, मला हे पाहिजे. भले तुला असली
म्हणजे बाल्याला चांगली होती.
ही पाहिजे. दोघांनी
तर आता ह्यांना पतंगे आणले ते खरं तुम्ही होय, पण आता ह्यांना कोण उडवू लागायचं?
जाय सगळे चला.
जायचं का आता माळावर सगळ्यांनी?
ऐकून सुई आणता जा बाल्या आले घरी आण सुई चल.
आले. इथं आता आम्ही पतंग आणलेली आहे. आता आम्ही चाललो उडवायला.
हो तुझा
कुठं चालला?
वरी वरी
ही बाल
वडी.
उडवायला.
बर,
मी शेपूट बी धरला.
चला टमाटे राहणार
चला आता माळावर जाऊ.
चालते तुम्ही इथे.
फवारा जायची आपल्या चला.
तुम्हाला जेवायचं नाही का हो?
इथं
जेवण
जेवतो पुन्हा मी फवारू आधी
आम्ही चाललो आता मग.
बर. हा चाकू आहे आता, चाकू आणा जावा.
चौकोन की दबाल चौकोनचा
हो का, इथं इथं आहे कॅरेटच आहे. हो का, इकडल्या साईडला. काय करायला लागलं हो?
त्याचं मंगळसूत्र
मंगळसूत्र. बर, कसं करायचं असतं सांगा मला.
आयत
हां, थांब की बाबा.
एवढा दोरा कापायचा तिथे का ते गाड बांधायची देखू बा बाला चौकोन पै चिकट पै आण
हां <laughs> दादा काय
चिकट पै
चिटका चिटका
चिकट
नाव करू घ्यायची काय?
चिकटपट्टी.
आणि चिकट पै आण का
चिटक पण ना.
सगळं पटापट आणू अगं, माझ्या कसं काय जा जा मग
आम्ही आणतो.
राधे
चप्पल काढती.
अरे गेली असती उडून.
चप्पल काढून आण जा.
दादा तुझी गेली तोपर्यंत ते धरस तुला.
सगळं आणले का?
हा,
माझी नाव असली मला.
आता तू आज घेतली आता संपली.
चांगली की दाद्या, चांगली कार्टून आहे त्याच्या, काय म्हणतात त्याला, टॉम अँड जेरी की अरे.
तर इथं मंगळसूत्र करायला लागले ते.
तुझ्यावर वेगळं काय तर आहे. बाल्याची राधी सेम आहे का?
माझी पडते लगेच पडते.
हा, ते आजच्या दिवसापुरतीच असते.
मी सगळे आलो आता माळावर पतंगी घेऊन आणि उडवाय चालू आहे पतंगी. हे बघा चालू आहे करायला एक एक. आता पतंगी भरपूर उंच गेले ते दोन.
माझे कोण उडवणार?
तर इथं सुरुवात केली आता फवारायला. इकडं फवारून घेतोय, तिकडं मुलं पतंग उडवते ते. बापूची वर होती, आता खाली गेली तिकडं दाजी आजोजी गेली तिकडं. कोण रडताय, कोण काय करतय. अजून लहान आहे ते, अजून त्यांना पतंग उडवायला येत नाही त्या, पण नाद असतो मुलांचा म्हणून आणले ते.
चला फवारून घेऊ आता. तर संध्याकाळच्या साडेपाच वाजले ते. दुपारचं जेवण करून भांडी घासून झाली माझी आणि आता निघाली माळावर गुरं आणायला. वारं बघा किती सुटले, वारं भरपूर सुटले. आणि आता जायचंय गुरं आणायला. गुरं घेऊन आलती मागाच आणि आता आम्ही आलोय खाली शरडाला वैरण काढायला. शरडांना वैरण पण होईन आणि ऊसातल्या बुडातलं हराळी आहे.
सगळा बी निघेल ऊसातलं गवत बी निघेल.
हा हां ऊसातलं गवत पण निघान. दोघं जण आलोय आम्ही आता खाली. चला काढून घेऊ. ओ पडते का हराळी?
होय होय का?
हा
उचलून काढल्यावर लवकर फुटायचे नाही, म्हणजे खुरपून काढल्यावर तुटून निघेल.
हम्म हराळी पण चांगली आली. हा
चांगली काय उत्पन्न करायचं चांगली.
उत्पन्न नाही पण आता गणपतीच्या वेळेस लागेल की.
इथनं कोण नाही करायला.
गणपतीत किती महाग असते माहिती का हो तुम्हाला?
शिर शिरशिट्टी बी
शिरशिट्टी नाही पण शिरशिट्टीत सुद्धा लय पैसे लाग होते ते नेल्यावर.
जाते घेऊन जाते घेऊन.
आ मी बर जाते, पण आता काढून ठेवल्यावर वाळून जाईन की. चांगली हराळी काढायला पण येते पटापटा. थोडं आंबट वलं रान आहे, चांगली उपटते.
चांदूवर मात्र पाक झाला, चांदूवर मात्र पाक झाला म्हणजे चांदूवर.
आ चांदवेल ना. हां हराळीला मरण नसतं म्हणते ते ना.
हा हा निघले पण ऊसात मारायचं नाही ना बसला.
कस काय हो? होय कस
संन्यास लय निघली ती का,
तणनाशक का
लय निघली भारी भारी, पण ऊसात असल्या मारायत नसते.
नाही ती का? होय पण मरत नाही म्हणते ती ना हराळी.
मरतील मरत कशी ना.
कोण पहिलं काय तर म्हणत होती की मरत नसते ते वाटतं.
पहिलं काय राहिलं का आता?
पहिलं काय नाही राहिलं पण म्हणत होती वाटतं काय तर कावळ्यानं काय असं काय काय झालं काय झालं
काय असतं
कावळ्याचं काय म्हणत होते की आता त्या दिवशी माझ्या ध्यानातच राहिलं नाही.
नाही ना, मग मला तर कुठलं देणार राहते
नाही का? मला वाटलं राहिलं असं तुमच्या.
माझ्याकडे म्हणली बी नाही काय.
नाही का? कावळ्यानं चोच पुसली वाटतं काहीतरी असं.
अमृत पिले होय
हा नाही का?
मला नाही आता सगळ्यांना ते काय कोण वाचले सांग बरं.
होय कोणच नाही की.
तेवढाच मग तिची
काय मरतोय हा.
शाप दिला उशाप असते तर त्याला.
होय.
भरपूर आली पण हराळी.
हं, काढायच्या नावाने वरड आणि ती भरपूर आली. लोकांना जाऊन काय करत काढा की जरा गव्हात फिवात होईन जनावरांना.
काढतो की मग काय बसलंय काय?
बापे म्हण ना सारखं डबडे घेऊन हातात बसलो असता तुम्ही.
तर गवत आणलं गाडीवर आम्ही आता दोघांनी मिळून काढून झालं. अंधार पडलाय भरपूर. आणि आता चला शरडांना वैरण टाकून घेते, वासरू सोडते प्यायला, धार काय काढायची नाही आता. चला.